सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी विरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चिंचवार शिवारात सद्गुरू नारायणगिरी महाराज यांचे आश्रम होते त्या आश्रमामध्ये मोठा देवी माता मंदिराचं जे परिसर होतं त्या परिसरामध्ये एक महिला प्रवचनकार कीर्तनकार होत्या सुनीता ताई अण्णासाहेब पवार महाराज यांच्या डोक्यात कोणीतरी अज्ञात लोकांनी दगड घालून त्यांची हत्या केली आणि त्या मंदिराच्या परिसरातनं चोरी करून काही वस्तू पैसे वगैरे घेऊन पसार झाले याबाबतची घटना झाली होती त्या अनुषंगाने तात्काळ तिथे गुन्हा दाखल करण्यात आला विरगाव पोलीस स्टेशनमध्ये तपासाचे चक्र हे केल्यानंतर आम्ही जवळपास तीन पथके तयार केले होते ॲडिशनल एस पी मॅडम पी आय एल सी बी पोलीस स्टेशन इन्चार्ज विरगाव हे सर्व त्या ठिकाणी त्यांनी तपास सुरू केला सर्वात महत्वाचं म्हणजे फुटेज आम्हाला प्राप्त झाला होता आणि तो पहिला दुवा आम्हाला मिळाला आणि त्या अनुषंगाने तपास सुरू केला आणि त्या वर्णनाच्या मिळते जुळते जे काही इसम आहेत त्यांच्या रेकॉर्ड आम्ही तपासायला सुरू केले होते तपास चालू असतानाच एक खबरीद्वारे आम्हाला माहिती मिळाली की त्या वर्णनाचा एक इसम गणेश भेळ सेंटर आहे महालगाव शिवारात तिथं उभा आहे असली अशी माहिती मिळाली ही काल संध्याकाळची गोष्ट आहे आणि त्या अनुषंगाने मग PILCB, पी एल सी बी इन्सिडेंटली तिथेच होते त्यांची टीम आणि विरगाव इंचार्ज जे होते तेही तिथेच होते ते, ते तात्काळ तिथे ता, ता रवाना झाले आणि त्यांनी तो जो संशय होता संतोष उर्फ भायला चव्हाण याला ताब्यात घेतलं त्याच्या अंगधडती घेतली मध्ये त्याच्यामध्ये काही संशयास्पद वस्तू मिळाल्या म्हणून त्याला ताबडतोब ताब्यात घेऊन त्याला विचारपूस केली असता त्यांनी ते कबुली ते दिली त्याच्याकडून माहिती अशी मिळाली की त्याचा जो दुसरा साथीदार होता जो की फुटेजमध्ये सुद्धा आम्हाला दिसत होता तो तिथून पळून गेला होता पण मग त्याला विचारपूस केल्यावर त्याचा लोकेशन आम्हाला तो एमपी मध्ये जाण्याच्या प्रयत्नात होता हे असं कळल्यानंतर तात्काळ एल सी बीची टीम जी आहे रवाना केली आणि रात्री उशिरा आम्ही त्याला ताब्यात घेतलं सेंदुआ मला वाटतं एमपीच्या बॉर्डरवरच आपल्या हद्दीमध्ये घेतलं त्यांना जे आरोपी आहेत ते आहेत हो संतोष उर्फ भायला चव्हाण वयवर्ष बावीस हा राहणारा अंचली तालुका सेंधवा जिल्हा बडवानी मध्य प्रदेश इथला आहे आणि त्याचा साथीदार अनिल उर्फ हाबडा नारायण बिलाला हा सुद्धा राहणारा अंचली सेंधवा जिल्ह्याचा मध्य प्रदेश येथील आहे हे ये दोघंही इथे शेता शेतामध्ये शेतमजूर म्हणून काम करत होते आणि त्यांनी ह्या प्युअरली आतापर्यंत जो जो तपासमध्ये निष्पन्न झालेलं आहे की चोरी करून तिथं त्यांना अशी एक त्यांची धारणा होती की तिथं सोन्याचे आभूषण वगैरे आहेत ते चोरून चोरी करण्याच्या उद्देशाने तिथे गेले बेसिकली त्या फुटेजमध्ये सुद्धा दिसत होतं की त्यांनी बरंच वेळ झटापट केली ते उघडत नव्हतं हे आणि मग त्या दुसरं साहित्य काहीतरी हातोडा किंवा तत्सम काहीतरी घेण्यासाठी ते मागे गेले आणि कदाचित आता तो तपासात आमचं निष्पन्न होईलच परंतु कदाचित त्यावेळेस ज्या ताई आहेत त्या जागे झाल्या असाव्यात त्यामुळे त्याने त्याला तिथं त्याला मारून टाकलं आणि मग नंतर पुन्हा मग चोरी केलेली आहे आतापर्यंत त्याच्याकडून आम्हाला जी चोरी केलेला मुद्देमाल आहे त्यापैकी काही मुद्देमाल जो ह्याच्यात आहे मंदिरात आहे तो त्यांच्याकडून जप्त झालेला आहे आणि त्यांनी तो कबूल सुद्धा दिला आतापर्यंत जो आमच्याकडे जे सीसीटीएनएस आणि इतर ह्याच्यामध्ये चेक केला असता त्यांचा काही रेकॉर्ड आपल्याकडे नाही आहे परंतु मग एमपी मध्ये मध्य प्रदेशचा रेकॉर्ड सुद्धा आम्ही तपासून त्यांच्यामध्ये काही गुन्हे आहेत का, का त्याच्याबद्दल तपास चालू आहे उद्देश एकच होता की हे करत असताना आम्ही पकडलं जाऊ नाही आणि जर तिने आवाज केला तर आम्ही पकडल्या जाऊ आणि म्हणून त्यावेळेस अनफॉर्च्युनेटली ती हत्या झालेली आहे नाही हे दोघेच होते फुटेजमध्ये सुद्धा क्लिअरली दिसत आहे हे दोघेच आहेत आणि आतापर्यंतच्या तपासामध्ये सुद्धा हे दोघेच नाही नाही हे शेतमजूर म्हणून काम करतात दिलेली दिलेली करने ते होते, करने ते। हे तिथं आसपास राहत होते आणि त्यांना ते मंदिर पाहिलेलं होतं दानपेटी वगैरे पाहिलेली होती त्यांना असं त्यांची ही धारणा होती की तिथं पैसा भरपूर मिळेल आणि जे देवीच्या मूर्तीवर काही आभूषण असतील ते सुद्धा आम्ही चोरून त्याच्यातून पैसा मिळेल अजून तरी काही लिंक नाही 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 अजून त्याच हे झालं ठीक आहे ओके आप yes. आणलेले आहेत ना मग खाली त्यांना प्रेस नोट भी दे, दे देतो और प्रेस नोट बाकी आहे हिंदी मध्ये सांगतो सत्ताईस जून को पुलिस स्टेशन बिरगांव के हद में चिंचवाड़ा शिवार इस जगह पे सदगुरु नारायणगिरी महाराज का आश्रम है जहां पे मोहटा देवी माता मंदिर है वहां स्थित आ, महिला प्रवचार प्रवचनकार सुनीता ताई अन्ना साहेब पवार इनकी किसी अज्ञात व्यक्ति ने आ, हत्या की थी और साथ ही साथ उस मंदिर परिसर के जो कोई आभूषण और पैसे वगैरह थे वो चोरी करके वहाँ से निकल गए थे उस हिसाब से 27 को गुना दाखिल करके पी आई एडिशनल एस मैडम पी आई ए पी आई इंचार्ज भीरगांव इन्होंने तुरंत अपने इन्वेस्टिगेशन और जांच की शुरुआत कर दी और तीन पथक तैयार किए थे इस दरमियान हमको जो मंदिर के परिसर में जो सीसीटीवी फुटेजेस मिले थे उसमें क्लियरली दिख रहा था कि दो इस दो इंसान चोरी के उद्देश्य से वहां आए थे और उन्होंने चोरी करने की कोशिश उनकी चल रही थी उस फुटेज के आधार पर हमने हमारे जो इन्फॉर्मर्स थे उनको ये फोटोग्राफ्स उनके सर्कुलेट किए थे और एक इन्फॉर्मर ने हमको कल ये जानकारी दी कि उसमें से एक आदमी का मिलता जुलता व्यक्ति जो है वो गांव में वहां मिला है महार परिसर में गणेश भेड़ सेंटर महाल शिवार में वहां पे खड़ा है तुरंत पी एलसीबी और एपीआई e इंचार्ज भीरगांव वहां पहुंचे और उन्होंने उसको ताबे में लिया उसके अंगझड़ती में कुछ चीजें वहां हमको मिली उसी से पता चला कि ये व्यक्ति शायद हो सकता है इंटरोगेशन में उसने वो मान लिया कि ये जो गुना है उसी ने किया और उसके साथ एक और व्यक्ति है उसने ये बताया कि वो भागने की फिराक में है तो तुरंत रातों रात हमने पीआईएलसीबी ने टीम भेजी और उसको एमपी के बॉर्डर में महाराष्ट्र के हद में धुड़े बॉर्डर पे वहां पे उसको अरेस्ट किया गया जो आरोपी अरेस्ट किए गए उनके नाम है संतोष उर्फ भाईला चौहान बाईस साल का है वो रहने वाला अंचली तालुका सेंधवा जिला बड़वानी मध्य प्रदेश का है और उसका एक और साथीदार है अनिल उर्फ हाबड़ा नारायण बिलाला वो भी रहने वाला अंचली तालुका सेंधवा सेंधवा जिला बड़वानी मध्य प्रदेश का है ये दोनों आरोपी हमने ताबे में लिए हैं और उनके इंट्रोगेशन में हमें चोरी किया हुआ कुछ माल जो है हमने अभी हस्तगत किया है और उन्होंने अपना गुनाह कबूल किया है ये यहाँ पे जो बाजू में खेती है वहाँ किसी खेत में वो काम कर रहे थे कर। अभी, अभी, अभी शुरू है कार्रवाई शुरू है जो चोरी गया हुआ माल है वो कुछ माल अभी हमको मिला हुआ है और कुछ अभी और रिकवरी बाकी है साथ ही साथ घटनास्थल पे जिस पत्थर से जो कीर्तनकार है महिला कीर्तनकार उनकी हत्या की थी वो वहां पे मिला हुआ है उद्देश्य क्या था उद्देश्य पैसे चुराने का केवल उद्देश्य था उसमें कोई अभी तक जानकारी में और कोई उद्देश्य नजर नहीं, नहीं, नहीं ठीक है थैंक okay. यू